Rode here on the bus, now you're one of us. It was magic hour.
Friends, welcome to new blog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे आज, तर सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काय नाही, काल मी गेलेली दादरला स्नेहलला भेटायला. तर काल मी स्नेहलला भेटलेली आणि खूप दिवसांनी भेटली आणि आम्ही बरंच सामान घेतलं मार्गशीर्ष महिन्याचं. तिने पण घेतलं, वस्त्र वगैरे पण घेतले, तर मी तुम्हाला नंतर दाखवते आणि अजून काय काय घेतलं ते पण दाखवते. आणि आता माझं सगळं आवरलं आहे. आज जरा उशिरा मुहूर्त होता पूजा करायचा, त्याच्यामुळे मग मी सकाळी आम्ही थोडं उशिरा उठलो, कारण आरुषला बरं नव्हतं, म्हणजे थोडा खोकलासारखं येत होतं, म्हणून मी त्याला स्कूलला नाही पाठवलं, थोडा वेळ आराम केला म्हणून. आणि नितेश पण नाईट करून आलेला आणि मी पण काल खूप थकले ट्रेनमध्ये, ट्रेनने प्रवास केला त्याच्यामुळे सवय गेल्यामुळे. तर आता माझं आवरलं आणि मी मस्त रेड कलरची साडी नेसली आहे, सिम्पल मस्त एकदम. आणि हे बघा, इथे सगळं सामान मी काढून ठेवलं आहे, पानं कलश वगैरे घासून ठेवलं आहे सगळं. देवीचा मुखवटा भेटत नव्हता मध्ये, आम्ही ताईला दिलेला तर तो आणला आणि कुठे ठेवला लक्षात नाही, तर नंतर भेटला, व्यवस्थित ठेवलेला, पण जागा चेंज झाली त्याच्यामुळे भेटत नव्हता, त्याच्यामुळे अजून उशीर झाला. तर आत्ता साडी नेसली आणि मी आता पूजा मांडायला घेते. तुमची पण पूजा झाली की नाही ते पण सांगा कमेंटमध्ये नक्की, आणि माझी पूजा केल्यानंतर पण सांगा की कशी पूजा मांडली आहे मी. तर चला, ह्यावेळेस बरंच काय काय ॲडिशनल आणलं आहे, तर मी तुम्हाला ते सगळं नंतर दाखवते हळूहळू. आणि हे बघा, आज आरुष पण घरी आहे. हाय आरुषने काय बनवलं? हे बघा, तलवार बनवली आरुषने. काय पेपर, आपले जे पेपर्स असतात ॲक्टिव्हिटीचे, त्याच्याने बनवलं आहे, छान बनवलं एकदम. आणि हा माझा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये सगळे देवीचे ड्रेस वगैरे मुखवटे वगैरे आहेत. तर मला आता जे पाहिजे ते मी काढून ठेवलं आहे. आणि नेमका जो मोठा मुखवटा होता तो मी पण तो ह्याच्यात राहत नाही म्हणून मी वेगळा ठेवला, म्हणून तो भेटत नव्हता. तर आता झालं आहे सगळं, आवरलं आहे सगळं. पहिला गुरुवारी थोडा वेळ लागतो, कारण सगळं म्हणजे वस्तू एकत्र आणणं मध्ये हे करणं, त्याच्यामुळे. तर आता सगळं मी एकत्र काढून ठेवलं आहे आणि आता मांडायला थोडा अजून अर्धा पाऊण तास जाईल आणि त्याच्यानंतर पोथी वाचेन. आज आहे उपवास आणि संध्याकाळी मी नैवेद्य दाखवेन, आता दाखवणार नाही, कारण आता पूजा व्हायलाच बराच वेळ जाईल आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य कधी बनवणार आणि उपवास पण आहे. तर संध्याकाळी मी नैवेद्य मस्त बनवेन आणि दाखवेन आणि मग उपवास सोडेन. तर चला, स्टे ट्यून. तर मी आता पूजा मांडायला घेतली आहे आणि चौरंग मांडला आहे मस्त, आणि त्याच्यानंतर लाल त्याच्यावर वस्त्र टाकलं आहे. आणि मी बऱ्याच ह्यावेळेस थोड्या वेगवेगळ्या वस्तू घेतल्या आहेत. तर आता पाटाखाली रांगोळी काढून घ्यायची आहे. आणि हा बघा, हा मी छोटासा चौरंग घेतला आहे, कारण काय होतं, आपला जो कलश आहे तो खाली आला की आपला जो जे वस्त्र असतं देवीचं ते व्यवस्थित बसत नाही, त्याच्यामुळे थोडी हाईट असेल तर छान वाटतं. तर मग मी आता हे चौरंग काल आणलं, मी तुम्हाला बोलली दादरवरून मी आणलं. तर त्याच्यावर मी एक तबक ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये तांदूळ टाकून त्याच्यामध्ये कलश ठेवणार आहे. तर हा माझा मोठा कलश आहे, माझ्या फ्रेंडने मला लग्नाला गिफ्ट केलेला. खूप यूज होतो ह्याचा आणि खूप छानपणे मोठा आहे, मस्त. आता व्हिडिओमध्ये छोटा दिसतोय पण ॲक्च्युली बऱ्यापैकी मोठा आहे. आणि मी ह्याच्यामध्येच दरवेळेस करते मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार वगैरे असतात तेच करते आणि बाकी गोष्टींसाठी पण हा खूप यूज होतो. आणि आता मी ह्याला हळदीची आणि कुंकवाची बोटं लावून घेतली आहे, स्वास्तिक काढले आहे. तर पाण्यामध्ये आपल्याला सुपारी, दुर्वा, 1 रुपयाचा नाणा आणि अजून एक छोटंसं फूल असं टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर 5 फळांची झाडांची पानं टाकायची आहेत. आपण विकत पण आणू शकतो किंवा आपल्या सभोवताली असतील तर तिथून पण घेऊ शकतो. आंब्याच्या डहाळी घ्यायच्या. आता माझ्या कलशाचं तोंड मोठं आहे त्याच्यामुळे मी आंब्याच्या डहाळी थोड्या जास्त घेतल्या. तर तुमच्याकडे तुमचा कलश जर छोटा असेल तर थोडे टाकले तरी चालेल. तर हे बघा, मी कलशाला आता मळवट भरून घेतली आहे, सॉरी नारळाला मी आता मळवट लावली आहे, मस्त हळद कुंकू लावलं आहे. त्याला नंतर आपण मुखवटा लावणार आहे, पण तरीसुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचा नारळाला मस्त धुवून. आणि आता मी हे स्टँड पण घेतलं, हे जे तुम्हाला येलो स्टँड दिसतंय हे सुद्धा मी दादरवरूनच घेतलं आहे. तर मी आता ह्या कलशामध्ये हा नारळ टाकला. तर नारळ ना खूप मोठा होता पण हाईट कमी होती, त्याच्यामुळे ना मुखवटा मोठा असल्यामुळे तो एकदम खाली येत होता. तर मी आता काय केलं, छोटा त्याच्यापेक्षा छोटा एक कलश आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये परत सुपारी, 1 रुपया वगैरे सगळं टाकून त्याच्यामध्ये नारळ ठेवलं आहे आणि पानं खालच्या कलशामध्येच ठेवली, कारण कलशाचं तोंड मी तुम्हाला बोलली मोठं आहे म्हणून. तर असं करून घेतलं आहे. म्हणजे चेहरा जो आहे, मुखवटा आहे देवीचा, तो मोठा आहे, तर मग जरा हाईट असल्यामुळे व्यवस्थित बसेल. तर मी आता इथे नथ वगैरे घालून घेतली आहे, फिक्स करून घेतली. आणि आता बघा, मी वस्त्र घालतानाचा व्हिडिओ कदाचित स्किप झाला आहे, शूट झाला नाही म्हणजे. आणि हे स्टँड पण तुम्ही घ्या, कुठेही भेटतं आजकाल, ऑनलाईनही भेटतं. तर मी दादरवरून घेतलं. त्याला आपल्याला नेकलेस वगैरे जे आपण घालतो ना देवीला, किंवा हार घालायचा असेल तर त्याच्यासाठी ते स्टँड असतं. ते नारळामध्ये घातलं आणि त्याच्यावर नारळ ठेवलं. तर मी आता खालून घातलं आहे, कारण मला एकदम वरती वाटत होतं ते स्टँड, म्हणून मी आता थोडं खाली ठेवलं आहे. आणि हे बघा, मी मुखवटा पण लावून घेतला आहे. माझा मुखवटा खूप मोठा आहे देवीचा, कोल्हापूरच्या अंबाबाईचा आहे. आणि माझ्याकडे दुसरे पण आहेत, कोल्हापूरवरून मी एक घेतलेला तो पण आहे सिल्वरवाला. तर मी कदाचित नेक्स्ट गुरुवारी तो लावेन. तर आता हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मी गजरे, वेणी घेतले. मी प्रॉपर सिम्पलवाली वेणी नाही घेतली, थोडे जरा वेगळी घेतली, कारण पहिला गुरुवार आहे म्हटल्यावर थोडं व्यवस्थित. आणि ह्या देवीचा जो ड्रेस आहे त्याची फ्रील अशी व्यवस्थित दिसत नव्हती, म्हणून त्याला पण मी मागून सेफ्टी पिन लावून त्या क्लिपमध्ये अडकवून टाकलं. कारण ती क्लिप आहे ना खूप बरी पडते, म्हणजे ज्वेलरी अडकवण्यासाठी किंवा शेपमध्ये पण सगळे ज्वेलरी छान बसतात, हलत राहत नाही. आणि हे बघा आता किती छान दिसतंय वस्त्र, आणि मोरपंखी कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, खूप छान आहे, एकदम प्रॉपर साडी. आणि ही बघा, ही वेणी पण मस्त भेटली मला दादरला, इथे नाही भेटत, इथे पाहिजे असेल तर <coughs> सॉरी, बनवून घ्यावी लागते. पण दादरला रेडीमेड भेटत, खूप छान होत्या. पण एवढं क्राऊड होतं की 2 मिनटंसुद्धा आम्हाला असं हालता येत नव्हतं. पटापट पटापट जे दिसलं ते स्नेहलने आणि मी घेतलं. मला तिथे शूट नाही करता आलं, क्राऊड खूप होतं आणि फोन बाहेर काढून शूट करण्या एवढं म्हणजे हेच नव्हतं तिथे टाईम. तर माझ्याकडे जेवढी ज्वेलरी आहे तेवढी मी जशी व्यवस्थित वाटते तशी घातली आहे. आणि त्याच्यानंतर देवीच्या समोर आपल्याकडे अंबाबाई असेल किंवा महालक्ष्मीची छोटीशी मूर्ती वगैरे असेल तर ती पण आपण ठेवू शकतो. मी इथे तांदूळ मांडलेत आणि त्याच्यावर एक माझ्याकडे महालक्ष्मी पण आहे छोटीशी आणि एक अंबाबाईची मूर्तीसुद्धा आहे, प्लस आपला मार्गशीर्ष महिन्याचा फोटो. तर ते सगळं मी तांदूळ ठेवलेत आणि तांदूळ तुम्ही डायरेक्ट ठेवलं तरी चालेल, पण मी तांदूळ ठेवलेत हे बघा. आणि आरुषने फोन हलवला त्याच्यामुळे शूट थोडंसं खालचं दिसलं नाही तुम्हाला. तर हे बघा मी तांदूळ ठेवले आणि किती सुंदर फोटोवर बघा की सूर्याची किरण आली आहेत. आणि आपल्याला 5, 6, 7 जेवढी फळं असतील आपले तेवढी ठेवून घ्यायची आणि खायची पाण्यात. त्याच्यावर आपल्याला गणपतीची पण स्थापना करायची आणि अंबाबाई वगैरे पण त्याच्यावर ठेवली तरी चालते. तर मग मी माझ्याकडे एक चांदीचा कॉईन आहे लक्ष्मीचा, तो सुद्धा मी ठेवला आहे, कारण देवीचा आहे तर आपल्याकडे जेवढं काय असेल लक्ष्मीचे जे फोटो वगैरे तर ते आपण ठेवू शकतो. आणि इथे बघा मी आता सगळं मांडलं आहे आणि मी काल हे बघा ही पावलं आणि देवीचे हात असं आणलं आहे, तर त्याचीसुद्धा मस्त पूजा करून घेतली. त्याला थोडं गोमूत्र टाकून व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं आहे आणि ते सुद्धा मी तांदळावर ठेवलेत आणि त्याच्यावर हळद कुंकू वगैरे वाहिलं आणि दिवा लावला. तर असं मांडलं तर तुम्हीसुद्धा ही पूजा नक्की करा, खूप चांगले असते. आपल्या घरामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी येते. सगळ्या गोष्टींना हळद कुंकू लावून घेतलं मी ओलं करून, पावलांची पण पूजा केली कारण नवीनच आणलेत. आणि इथे देवीची ओटी मी नंतर भरेन, पण मी सध्या ठेवून दिले कारण आपण विसरून जातो नंतर, म्हणून मग मी ओटीचं पण सामान ठेवून दिलं आहे. आणि पोथी वाचायच्या आधी मी ओटी भरेन आणि मग पोथी वाचेन. तर अशी माझी पूजा मांडून झाली आहे. आणि आपण खोबरं आणि गूळ खोबरंसुद्धा ठेवायचं देवीला नैवेद्याला. दुसरं तुम्ही नाही काय ठेवलं तरी चालेल, गूळ खोबरं आणि दूध साखर ठेवली तरी पण चालतं. आणि जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवाल तेव्हा दाखवू शकता किंवा गोड शिऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. ही पूजा मनापासून करायची, असं काही नाही आहे की आपल्याला हे दाखवायचं आहे ते दाखवायचं आहे. जेवढं तुम्हाला जमेल तेवढं करा, पण केली तर जास्त चांगली असते आणि घरात खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर आता माझी इथे ऑलमोस्ट पूजा व्हायला आली आहे. तर चला पुढे काय काय करते ते बघून घ्या. थोडीशी पाटाच्या साईडला किंवा चौरंगाच्या साईडला रांगोळी काढून घ्या, म्हणजे दिसायला पण छान वाटते आणि धूप घातला तरी चालतो. तर आता माझं हे बघा, जसं जसं वेळ होतोय तसं तसं ती सूर्याची किरणं देवीच्या चेहऱ्यापर्यंत येतात. तर जेवढं शूट झालं आहे तेवढ्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की किरणं मस्त देवीची जशी कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरात येतात तशीच ती बरोबर चेहऱ्यावर येतात. इवन माझ्या देवाऱ्यात पण कोल्हापुरी जी अंबाबाई आहे तर तिथेसुद्धा बरोबर सूर्याची किरणं येतात. आणि हे बघा, चेहऱ्यावर ऊन आलं आहे, मस्त किरणं आली आहे सूर्याची. तर हे बघा, मस्त मी सजवलं आहे, वरतून गजरेसुद्धा लावले आहेत, वेणीसुद्धा लावली आहे. तर जेवढं मला छान छान गोष्टी भेटल्या तेवढ्या मी आणल्या आहेत आणि लावल्या आहेत आणि साईडला असं पदरासारखं ठेवलं आहे. तर कशी वाटली देवी ते पण सांगा आणि कमेंट नक्की करा. तर माझी मस्त पूजा मांडून झाली आहे. थोडा उशीर झाला कारण पहिल्या दिवशी मी तुम्हाला बोलली जसं पहिल्या गुरुवारी थोडा वेळ लागतो सगळं आवरेआवरेपर्यंत, सगळे एकत्र आणायचं आणि त्याच्यानंतर सगळं मांडायचं, त्यासाठी वेळ लागतो. तर माझं आत्ता सगळं आवरलं आहे आणि एवढी सुंदर दिसते. आणि मी मांडता मांडता मस्त सूर्याची किरणं देवीच्या इथे आलेली, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता माझं सगळं आवरलं आहे आणि फक्त पोथी वाचायची राहिली आहे. तर मी तुम्हाला एकदा पूर्ण रूप दाखवते देवीचं, किती सुंदर दिसतंय. कोल्हापूरच्या अंबाबाईचा मुखवटा लावला आहे मी, त्याच्यामुळे दिसतंय. तर हे बघा, मी मस्त काल वेणी आणली आहे, ट्रेनमधून आणली एवढ्या गर्दीतून, पण ही वेणी छान राहिली आहे बघा, अजिबात खराब नाही झाली आहे. आणि हे बघा, मी असं सजवलं आहे. हा मोरपंखी कलरचं वस्त्र आहे हे. आणि हे बघा, अशी महालक्ष्मी प्रसन्नची रांगोळी काढली आहे. इथे सुद्धा छोटीशी रांगोळी काढली आहे आणि इथे ओटी भरली आहे. आणि आता मी पोथी वाचेन, मग माझी पूर्ण पूजा होईल. तर कशी वाटली पूजा ते पण सांगा आणि कशी वाटली मार्गशीर्षमधली देवी ते सुद्धा सांगा. कसं छान वाटतंय, सुंदर प्रसन्न वाटतंय. आणि आता मी पटकन पोथी वाचून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
हाय फ्रेंड्स, तर मी आता भेटतेच डायरेक्ट रात्री, म्हणजे 8 8:30 वगैरे झाले असतील. आणि नितेशला पण निघायचं आहे आता नाईटला. आणि हे बघा, मी जेवण बनवते इथे. तर पनीर मशरूमची भाजी आहे इथे, मशरूम फ्राय करून घेते. आणि मेथीची भाजी आहे, वरण आहे. तर असं सगळं मेनू आहे. नितेशला झालं आहे लेट, तर त्याच्यामुळे मी गडबड करते. आणि मी काढवते रांगोळी, ती पण तुम्हाला नंतर दाखवते. वरण, मस्त वरण बनवलं आहे. आणि त्याच्यानंतर वरण बनवले, पनीर मशरूमची भाजी करते आता. मेथीची भाजी झाली आहे आणि रबडी केली आहे, तर मावा टाकून. तर आता हे बघा, मी असे पनीर मशरूम फ्राय करून घेते. फ्राय करून घेतले ना की त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. त्याच्यामुळे मी मशरूम नेहमी थोडेसे फ्राय करते, जास्त फ्राय नाही करायचे, मग त्याला पाणी सुटतं आणि खूप वेळ लागतो मग पाणी सुकायला. आणि इथे मी नानीने टोमॅटो, आलं, लसूण आणि कांदा ह्याची पेस्ट करून घेतली. तर मी पनीरला तेवढंच टाकते, पनीरला खोबरं टाकायचं नाही. आणि हे ताट मी काल दादरवरून आणलं आहे नैवेद्यासाठी. आणि या वाट्या तर माझ्याकडे ऑलरेडी होत्या, मी या डीमार्टमधून घेतल्या. आणि हे ताट ते आता मी याच्यावर नैवेद्य काढते. आणि आता हे मशरूम मी काढून घेते, जास्त नाही फ्राय करायचे, थोडंसं जरा सॉफ्ट झाले ना, ते कडक असतात तर ते थोडे सॉफ्ट झाले की लगेच काढून घ्यायचे. आणि ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी आहे ह्याच्यामध्ये मशरूमचं, त्याच्यामध्येच मी आता हे वाटण टाकते. आता हे मस्त वाटण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्येच मी आता मिरची पावडर, किचन किंग मसाला आणि मीठ हळद एवढंच टाकणार आहे. पनीरच्या भाजीला आपला घरचा मसाला नाही टाकायचा, त्याच्यामुळे चव बिघडते. आणि वरून थोडंसं फ्रेश क्रीम, फ्रेश क्रीम नसेल तर दूध टाकलं तरी चालतं. आणि इथे हे बघा, मी थोडीशी बासुंदी रबडीसारखं बनवलंय, हे बघा. तर हे बघा, आता कांद्याला साईडने तेल सुटलंय, तर मी आता मसाले टाकून घेते. तर हे बघा, मी याच्यात मसाले टाकलेत, 2 चमचे लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ आणि जिरं. आणि आता हे बघा, आणि ह्याच्यामध्ये जास्त पाणी टाकू नका. आता हे मिक्सर धुवून मी टाकेन तेवढंच पाणी, कारण मशरूमला पाणी सुटतं, मग भाजी खूप ग्रेव्ही होते. तर जास्त ग्रेव्ही नाही करायची आहे मला, थोडीशीच करायची आहे. आणि ही मेथी राहिली आहे, ती मेथी मी नंतर वापरेन पराठ्यांना. आणि ही कांदा मेथी केली आहे. तर चला मी बोलते नंतर तुमच्याशी. तर मस्त नैवेद्य झालं आहे, वरण भात, छोट्या छोट्या चपात्या, रबडी, पनीरची भाजी, मशरूम पनीर आणि ही मेथी. तर चला नैवेद्य दाखवूया. तर मस्त नैवेद्य तयार आहे आणि आता आपण नैवेद्य दाखवू. मस्त केळ्याच्या पानात नैवेद्य आहे ना. तर मी इथे अशी रांगोळी काढली, मस्त बघून घ्या कशी काढली. लोटस पॅटर्न काढले आणि साईडला थोडा बॉर्डर दिली आहे. तर कशी वाटली ते पण सांगा. ही पण रांगोळी आणि ती पण रांगोळी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, इथे अशी काढली रांगोळी, श्री महालक्ष्मी प्रसन्न. कशी वाटली ते पण सांगा. आणि मस्त दिवा लावला आहे आज कमळातला. आणि हे बघा, इथे पण मस्त देवी मस्त सजली आहे आणि मस्त वाटतंय. नैवेद्यसुद्धा दाखवलं आहे देवीला. आणि आता आम्ही आरुष आणि आला, नितेश तर गेला ऑफिसला, पण आरुष आणि आला की आम्ही मग आरती करून घेऊ थोडा वेळ. आता मी बसते, खूप जास्त दमली आहे मी, एवढी दमली आहे की मला आता एवढं कंबर कंबर दुखायला लागले ॲक्च्युली आता. आणि इथे देवांची पण पूजा केली मी सकाळी. हे बघा, पहिल्या दिवशी खूप थकायला होतं, आज मी खूप जास्त थकली आहे. आणि माहिती नाही, काल दादरला पण जाऊन आले, मे बी आराम नसल्यामुळे थकायला होत असेल. आणि ॲक्च्युली सकाळी मी उशिरा उठली, जरा आराम पण केला, पण माहिती नाही खूप थकल्यासारखं होतं आहे. आणि मी गरम पण होतं आहे, म्हणजे कुठे थंडी अचानक गायब झाली आहे, तर अजिबात थंड नाही आहे. आणि पूजा वगैरे झाली आहे, त्याच्यानंतर दोन्ही साईडला रांगोळ्या काढल्या दोन्हीकडे. आणि त्याच्यानंतर मग मी जेवण बनवलं, सगळं जेवण तुम्हाला दाखवलं. तेव्हा एक मस्ती करतोय, जेवण पण बनवलं आहे आणि ते जेवणसुद्धा गेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आरुष आणि आला की आम्ही आरुष आंघोळ करेल आणि मग आम्ही छोटीशी आरती करून घेऊ, कारण सगळी तर नाही करणार. मी सकाळी दुपारी पोथी वाचल्यानंतर मी म्हणजे आरती केल्या, पण सगळ्या नाही केल्या. तर मग आम्ही आता थोडीशी आरती करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसू. तर कसा गेला आजचा दिवस तुमचा पण ते पण सांगा आणि पूर्ण ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा सांगा. तर चला स्टे ट्यून. आता ह्याच्यापुढे मी शूट करेल असं मला वाटत नाही, केलं तर मी तुम्हाला नक्की दाखवते, पण मे बी शूट नाही करणार. नितेश निघाले आता, मी आता एकटीच घरी आहे. आरुष येईल, मग त्याला आंघोळ आणि मग सगळं आवरावर. आता मी सगळं आवरून ठेवलं आहे, फक्त जेवायचं बाकी आहे. आणि जेवणानंतरचं जे काय थोडंसं आवरायचं आहे ते. आणि उद्या परत आरुषचं स्कूल आहे, तर बॅग वगैरे पॅक करायची आहे, त्याचं स्टडी बघायचं आहे. तर चला बाय बाय, स्टे ट्यून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.